धुळे शहरातील रमजान बाबा नगरात असलेल्या एका खोलीमध्ये अवैध रिक्षांमध्ये गॅस भरणाऱ्यांना एलसीबीच्या पथकाने पकडले असून त्यांच्याकडून रिक्षासह 1,45,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या ठिकाणाहून गॅस चोरी करून गाडीत भरत असताना साबीर शहा भोलू शहा वय 44, राहणार रमजान बाबा नगर 80 फुटी रोड धुळे व मोहम्मद कामरान गुलाब हमीद वय 27 वर्ष, राहणार सर्वे क्रमांक 10 बादशाह खान नगर मच्छी बाजार मालेगाव असे अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींचे नाव आहे. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळालेल्या माहितीनुसार सदरची कारवाई करण्यात आली आहे.
गुप्त बातमीदारावर बातमी मिळाली होती की आझादनगर पोस्टेच्या हद्दीत काही इसम हे घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरून ते गाडीच्या गॅसमध्ये भरत आहेत, अशी बातमी मिळाली. त्या अनुषंगाने आमची टीम त्या ठिकाणी रवाना झाली होती आणि त्या ठिकाणी दोन इसम शाबीर शहा बोलू वय 44 वर्षे तसेच मोहम्मद कामरान गुलाम अहमद वय 27 वर्षे हे मिळून आले. ते विना परवाना गॅस सिलेंडरमधून गॅस काढून ते गाडीच्या टाकीत गॅस भरत असताना मिळून आले. त्यांना सदरील वाहन व मालमत्ता ही सर्व ताब्यात घेण्यात आलेली आहे. एकूण 1,45,000 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. तसेच आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे व आरोपीवर पुढील कारवाई चालू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक योगेश राऊत, पोलीस शिपाई कमलेश सूर्यवंशी, पोलीस शिपाई देवेंद्र ठाकूर, पोलीस शिपाई जगदीश सूर्यवंशी यांनी केली आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.